Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नामकरणाचा प्रश्न हा खूप गाजतोय सध्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. प्रकल्पग्रस्तांचे जे भाग्यविधाते आहेत दिबा पाटील साहेब यांना यांच्या नावे ते नामकरण व्हावं असा या ठिकाणी सर्वांकडून सूर आहे आणि तशी मागणी आहे, रेटाई आहे. काय सांगाल, कुठं अडलंय हे नामांतराचं घोडं?
नवी मुंबई विमानतळ इथं स्थापन होणार ह्या निर्णयाला जवळजवळ पंधरा वीस वर्ष झालेली आहेत. तेव्हापासून इथल्या जनतेच्या भावना आहेत की आमच्या नेत्याचं नाव या नवी मुंबई विमानतळाला द्यायचं. अचानक पाच वर्षापूर्वी बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आलं. लोकांच्या भावना थोडा दुखावल्या गेल्या, त्यांनी प्रचंड लढा केला. तसे बाळासाहेब ठाकरेंबद्दल आम्हाला आदर आहे, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही, परंतु आमच्या नेत्याचं नाव देण्याचा इथं पहिल्यापासून भावना आणि आता अचानक कसं झालं. त्यानंतर मग इथे कृती समिती स्थापन झाली, सर्वपक्षीय कृती समिती. दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेब आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समिती, त्या कृती समितीचा मी सरचिटणीस आहे. गेल्या पाच वर्षात प्रचंड लढे झाले, विशेषतः पहिल्या दोन वर्षात अगदी मानवी साखळी झाली, रस्ता रोको झाले, प्रचंड असा मोर्चा सी बी डीला कोकण भवनावर झाला आणि त्याच्यातून प्रचंड असा दबाव ह्या सरकारवर आला, लोकांच्या भावनाचा विचार त्यांना करावा लागला. आणि शेवटी शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी शेवटचा दिवस होता, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी निर्णय घेतला की आम्ही ठराव पास करतो आणि त्यांनी विधानसभेत ठराव पास केला. दुसऱ्या दिवशी सरकार बदललं आणि मुख्यमंत्री झाले एकनाथ देशमुख, एकनाथ शिंदे साहेब, आणि मग त्यांनी पण ठराव केला. त्यांनी म्हटलं, खरं म्हणजे त्याच एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेबांना नाव सुचवलं होतं, परंतु त्यात चांगली गोष्ट आहे. आणि ठराव पास झाल्यानंतर तो केंद्राच्या संमतीसाठी गेला सोळा जुलै दोन हजार बावीसला. म्हणजे लोकांना वाटलं आता नाव पडलं, आजही वाटतंय. माझं याच्याबद्दल अनुभव आहे की सर्व मंत्र्यांच्या मिटिंगमध्ये मी होतो, मुख्यमंत्री असतील, नागरी उड्डयन मंत्री असतील, सगळ्या मिटिंग्समध्ये माझं असं नाईंटी नाईन पर्सेंट नाव पडेल, पण एक टक्का मलासुद्धा अजून शंका आहे आणि संशय आहे. तर आज आजच्या तारखेपर्यंत या नामकरणाची अधिसूचना, आदेश निघालेला नाही, त्याच्या मुळे आमचा हा संशय आहे.
आपण आपण जे चार दशकं कामगार चळवळीमध्ये आहात, भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांच्या चळवळीत आहात, कामगार चळवळीची सद्यस्थितीची दशा काय आणि बदलती दिशा काय, काय सांगाल?
बघा, कामगार चळवळीचा आजची दशा फार वाईट आहे. कामगारांना गुलामगिरीकडे नेण्याची ही दशा आहे.
कारण सगळ्या कामगार कायद्यांचं जे संरक्षण आहे कामगारांना ते काढण्यासाठी काढण्यासाठी कायदे येत आहेत. जुने कायदे जे आहेत ते बदलले जात आहेत. ज्यांच्यामुळं कामगारांना शंभर वर्षात संरक्षण मिळालं, कुठल्याही कामगाराला काम काम काढू शकत नाही, कुठलीही कंपनी बंद करू शकत नाही. पण नवीन कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की कुठल्याही कामगारांना ते काढू शकतात, कंपनी बंद करू शकतात. संघटना करणं कठीण झालं आहे, संप करणं कठीण झालं आहे. त्यामुळं कामगार गुलामगिरी ढकलण्याची आजची स्थिती निर्माण झालेली आहे. परंतु कामगार वर्ग देशातला हाच कामगार लढ्यातून आलेला आहे, गेल्या शंभर वर्ष लढतोय. आता तो आणखी नऊ तारखेला देशव्यापी संप करून या विरोधात प्रचंड आवाज उठवणार आहे आणि ह्या सगळा हे गुलामगिरी लादणारं जे धोरण आहे हे उडवून देईल असा माझा ठाम विश्वास आहे.
जगभरामध्ये जर आपण बघितलं तर कामगार चळवळीचा उदय जो आहे तो खऱ्या अर्थानं अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि एकोणीसव्या शतकाच्या प्रारंभी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. कामगार चळवळ नेमकं काय करते तर कामगार चळवळ ही कामगाराच्या न्याय हक्कासाठी लढतेच, परंतु कामगारांमध्ये जे काही सुधारित कायदे यायला हवेत त्यासाठी देखील अट्टहास करते आणि मोठ्या प्रमाणावर कायदेशीर लढाई देखील लढते. आपल्यासोबत असेच कामगार चळवळीमध्ये तब्बल चार दशकाहून अधिक काळ ज्यांनी काम केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं कामगारांच्या हितासाठी आणि न्याय हक्कासाठी ज्यांनी आपली भूमिका कठोरपणे प्रसंगी अतिशय संयमानं देखील बजावल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. रायगड जिल्ह्यानं खऱ्या अर्थानं एक कामगार नेता जो अनुभवलेला आहे ते म्हणजे भूषण पाटील सर. भूषण सर, काय सांगाल, चार दशकाहून अधिक काळ आपण कामगार चळवळीमध्ये आहात, कशा पद्धतीचा आपला अनुभव आहे? एकूण आता जर आपण बघितलं तर ह्या कामगार चळवळीतून आपण निवृत्तीकडे वाटचाल करत आहात, काय अनुभव आहे कामगार चळवळीचा?
सर्वप्रथम धम्मशील, तुझं मी मनापासून कौतुक करतोय. इतक्या लांबून तो या कामगार चळवळीच्या बाबतीत मुलाखत घेण्यासाठी तिथं आला. तसेच विद्यार्थी दशेपासून ह्या संपूर्ण पत्रकारिता जनतेचे प्रश्न मांडित आहात, त्याबद्दल धन्यवाद. मी पूर्वी स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया कॉलेजला असताना एस एफ आय याच्यामध्ये सक्रिय होतो. त्यानंतर मी J N P T Jawaharlal Nehru port trust या जागतिक बंदरामध्ये कामाला लागलो एकोणीसशे एकोणनव्वदला. त्याला आता छत्तीस वर्ष झालेली आहेत. तेव्हापासून मी कामगार चळवळीमध्ये सक्रिय आहे. मुळात लढ्यातूनच मी कामाला लागलो. अलिबागला क कलेक्टर ऑफिससमोर त्यावेळी प्रकल्पग्रस्तांचा लढा होता आणि त्या लढ्यातून मी कामाला लागलो आणि आजपर्यंत निवृत्त होत आहे. गेली छत्तीस वर्ष मी कामगार चळवळीमध्ये सक्रिय आहे.
आजची जी कामगार चळवळ आहे त्याचा जर विचार केला, त्याची काय दिशा दशा आहे ही फार गंभीर झालेली आहे. आपल्या देशातील कामगार चळवळीला तू म्हटल्याप्रमाणे खूप जुना इतिहास आहे. पहिली कामगार संघटना देशामध्ये आयटक नावाची All India Trade Union Congress ही एकोणीसशे वीस साली स्थापन झाली. त्याला आता शंभर वर्ष कधीच होऊन गेलेली आहेत. आणि त्या कामगार चळवळीनं कामगारांना खूप काय दिलं, देशातील कामगारांना कामगार कायदे दिले ज्याने संरक्षण मिळालं, अनेक आर्थिक लाभ दिले आणि कामगारांच्या नोकऱ्या टिकवण्यापासून ते या सगळ्या बाबतीत कामगार चळवळीचं योगदान, स्वातंत्र्य चळवळीतसुद्धा तर एकोणीसशे वीसपासून अगदी मुंबईच्या लढ्यामध्ये जे एकोणीसशे तीसला असहकार बाबू गेनू हा सुद्धा एक कामगार होता. त्याचप्रमाणे एकोणीसशे सेहेचाळीसला बंड झालं नाविकांचं, नेव्हीचं बंड झालं स्वातंत्र्याच्या एक वर्ष अगोदर, तेव्हासुद्धा कामगारांचा त्या चळवळीत फार मोठा सहभाग होता. आणि एकोणीसशे साठ संयुक्त महाराष्ट्रामध्ये जे का एकशे सहा हुतात्मे झाले त्याच्यामध्ये तर कामगारांचं सर्वात जास्त संख्या ही गिरणी कामगार इतर कामगारांची होती. तर कामगारांच्या लढ्याचा इतिहास हा फार गौरवशाली आणि शौर्यशाली आहे. परंतु आजची जी परिस्थिती आहे, येत्या नऊ जुलै रोजी आपल्या देशातले समस्त कामगार संघटनांतर्फे देशव्यापी संपाचं घोषणा केलेली आहे. त्या काय पहिली मागणी काय आहे, तर जे कामगार कायदे कायदे किती आहेत, शंभर सव्वाशेचे वर कामगार कायदे आहेत, ते सरकारने रद्द करून चार फक्त कामगार संहिता लेबर कोड आणण्याचा त्यांनी निर्णय पक्का केलेला आहे. ए सध्या चव्वेचाळीस कामगार कायदे रद्द करा करून चार फक्त एक औद्योगिक कलह संहिता इंडस्ट्रियल रिलेशन कोड, दुसरं वेजेस कोड मजुरीची संहिता, तिसरं सेफ्टी कोड सुरक्षा संहिता आणि चौथं सामाजिक सुरक्षा संहिता, या चार आणून सगळे कामगार कायदे रद्द करायचे. बघा, जे गेल्या शंभर वर्षाहून जास्त अधिक काळात मिळवले ते गमावण्याची पाली आज कामगार वर्गावर येत आहे, आलेली आहे. हे कामगार कायदे जर रद्द झाले तर कामगार गुलामगिरीमध्ये ढकलला जाईल. काय पहिले त्याच्यामधलं बघा, संघटना करणं हा आपल्या देशातल्या राज्यघटनेने दिलेला मूलभूत अधिकार आहे, right to form union and association. पण तिथंच त्यांनी प्रॉब्लेम केलेला आहे की संघटना करायची नाही, संघटना फार्मे स्थापनेलाच विरोध करायचा, खूप अटी शर्ती घालायच्या जेणेकरून संघटना होणार नाही आणि झालीच लढू द्यायचं नाही. उदाहरणार्थ संप करणं, चौदा दिवसाची नोटीस देऊन संप कामगार करू शकतात. आता त्यांनी काय केलं आहे, इंडस्ट्रियल रिलेशन कोडमध्ये साठ दिवसाची नोटीस द्या दोन महिने अगोदर, शक्यच नाही प्रॅक्टिकली, जेणेकरून तुमचा संप होऊ नये, लढा होऊ नये. हे एक कामगारांचं जे लढण्याचं अस्त्र आहे, शेवटचं अस्त्र म्हणा, ते काढून घ्यायचं सरकार प्रयत्न करत आहे. दुसरं, कामगाराला मालकाच्या हवाली करायचा, कधीही काढून टाकायचं, कधीही कंपनी बंद करायची कुठलीही. पूर्वी गव्हर्नमेंटची परमिशन घ्यायला लागायची, कुठली कंपनी बंद करायची असेल, शंभर कामगार असतील, आता तीनशे कामगारांपर्यंतची कंपनी कुठलीही बंद करण्याचा अधिकार मालकांना दिलेला आहे. बघा, गुलामगिरी मी का म्हणतो, देशातला शहात्तर टक्के कामगार हा बे काय त्याला म्हणतात, कायद्याचं संरक्षणच नाही त्याला राहणार. आज जे कामगार कायदे म्हणजे कामगारांची सेफ्टी शिल्ड, कवच कुंडलं आहेत, कवच कुंडलं लढण्याची, ती काढून घ्यायची. त्याच्यामुळं शहात्तर टक्के कामगार हा हा असंघटित होईल. आत्ताच आहे म्हणजे टोटल कामगारांच्या, परंतु असंघटित करायचे, त्याला कुठल्याही कामगाराचं शोधत देता नाही. ही फार मोठी संकट आज कामगार चळवळीवर येऊन बसलेलं आहे. त्याविरोधात नऊ जुलैला मोठा संप होऊ घातलेला आहे.
आपण म्हणाल्याप्रमाणे कामगार कायद्यामध्ये ज्या पद्धतीनं वेगवेगळे नियम येतात किंवा कायदे तयार होतात, हे कायदे कामगारांच्या हिताचे जर वाटत नसतील तर त्याविषयी व्यापक आणि उग्र आंदोलनं देखील होत आहेत. मग हे कायदे कुणाच्या हिताचे असतात असं आपल्याला वाटतंय? काय आता सध्याचा अनुभव आहे, कामगारांच्या हिताचे कायदे होत आहेत देशात?
बिलकुल नाही. Ease of doing business म्हणजे बिझनेस करण्यासाठी सोपं जावं ह्या नावाखाली त्यांना कुठल्याही कामगार कायद्यांचा अडथळा नको आहे, कुठल्याही कामगार कायद्यांचा अडथळा नको आहे, संप नको आहे, संघटना नको आहे, कुठल्याही त्यांना अडथळा नको आहे. म्हणून हे मालकाच्या हिताचे कामगार कायदे काँग्रेसने ते केलं पूर्वी, पण त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने वेगानं गेल्या दहा वर्षामध्ये हे जे सरकार आहे केंद्रातलं, राज्यातलं पण, हे दोन्ही सरकारं खूप वेगानं मालकांच्या हिताची, म्हणजे भांडवलदारांना, मालकांना जे सहज बिझनेस करण्यात येईल हे एक आहे. एवढंच नव्हे तर त्यांना देशातले सगळे सार्वजनिक कंपन्या, गव्हर्नमेंटच्या कंपन्या ह्या बहाल करण्याचा पुढचा त्यांचा निर्णय आहे. National monetisation policy N M P किंवा पाईपलाईन ह्यामध्ये सर्व सरकारी कंपन्या देशातल्या भांडवलदारांना चालवायला देण्याचा छोटासा त्याच्यातला एक उत्पन्नाचा हिस्सा कंपनी कंप गव्हर्नमेंटला मिळेल. परंतु त्यांचं हे पण तत्त्व आहे की सरकारी क्षेत्र नष्ट करायचं, सरकारी नोकऱ्या नष्ट करायच्या आणि सगळीकडं प्रायव्हेटायझेशन, खाजगीकरण, आउटसोर्सिंग, कॉन्ट्रॅक्च्युलायझेशन ही पॉलिसी गव्हर्नमेंट गेल्या लागू करत आहे. अगोदरच्या सरकारने पण केलं, असं आमचं म्हणणं की ह्याच सरकारने केलं. ह्या सरकारचा जो वेग आहे ही कामगार विरोधी धोरणं लागू लागू करण्याचा हा प्रचंड आहे. हे दहा वर्षामध्ये दिसून येलं. त्याचा पहिला दुष्परिणाम झाला, प्रचंड बेरोजगारी वाढली. पंचेचाळीस वर्षातला रेकॉर्ड झाला आहे आणि बेरोजगारी वाढलेली आहे.
एकूणच आपण कामगार चळवळीवर बोलणारच आहोत, मात्र एक आता नवीनच नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाला घेऊनच ज्या पद्धतीनं इथले स्थानिक भूमिपुत्र आहेत, शेतकरी आहेत, लढाऊ सामाजिक संघटना आहेत, कामगार चळवळी आहेत, या सर्वांनी एकत्रितपणे या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याची मागणी केलेली आहे. ही मागणी खूप जोर धरते, मात्र प्रशासन स्तरावर किंवा राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांच्या माध्यमातून या मागणीला कसा सकारात्मक प्रतिसाद मिळतोय की हा नामांकन जो व्हायचा आहे त्याला विलंब होतोय, कसं बघता आपण याच्याकडे? आता सध्या ही नामकरणाची प्रक्रिया कुठल्या टप्प्यावर आहे, काय अनुभव?
हे नवी मुंबईमध्ये पंच्याण्णव गाव आसपासचा एरिया संपूर्ण आता भूमिहीन झालेला आहे. सगळ्या जमिनी सिडकोने महाराष्ट्र शासनाने विविध प्रकल्पासाठी संपादित केलेल्या आहेत. सिडको येऊन आज पंचावन्न वर्ष होऊन गेली. एकोणीसशे सत्तर साली सिडकोची स्थापना झाली. तर सिडकोनी सगळ्या जमिनी घेतलेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या भूमिहीन केलेलं आहे. आज नवीन नवीन प्रकल्प येतात, नवी मुंबई प्रकल्प, जे एन पी टी प्रकल्प, त्यानंतर एस सी झेड प्रकल्प, नैना प्रकल्प, कॉरिडॉरचा प्रकल्प आणि M M R Mumbai metropolitan region हे सगळ्यासाठी जमिनी मोठ्या प्रमाणावर संपादित केल्या. कर चालू आहे अजून गेल्या अनेक वर्षापासून. तर त्यांचा लढा करण्याचं काम, त्यांना न्याय देण्याचं काम जर कोणी केलंच असेल तर ते लोक दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेबांनी केलं. आता ते खऱ्या अर्थाने प्रकल्पग्रस्तांचे भाग्यविधाते, संघर्षाचे प्रतीक, आजसुद्धा संघर्ष त्यांच्या नावाने सगळं होतो, तर त्यांचं नाव समर्पक आहे. ह्यासाठी गेल्या पाच वर्ष लढा चालू आहे. एकोणीस दोन हजार वीस सालीपासून एक सर्वपक्षीय कृती समिती स्थापन झाली, त्याचा मी जनरल सेक्रेटरी आहे, दशरथदादा पाटील हे अध्यक्ष आहेत. तर त्या समितीतर्फे पाच वर्ष लढा चालला. त्याचा घटनाक्रम एका मिनिटात मी तुम्हाला सांगतो की लढा झाल्यानंतर बैठका झाल्या आणि ज्यावेळी उद्धव ठाकरे यांचं सरकार अल्पमतात आलं, शेवटच्या दिवशी त्यांनी ठराव पास केला की नाव दिबा पाटील साहेबांचं देण्यात यावं. दुसऱ्या दिवशी नवीन सरकार आलं एकनाथ शिंदेंचं, त्यांनी ठराव पास केला. त्यांचं म्हणणं होतं मागचं सरकार, कालचं सरकार हे अल्पमतातलं होतं, आम्ही पूर्ण मतात बहुमतातले आहोत, आम्ही पण ठराव पास करतो. आणि सोळा जुलै दोन हजार बावीसला, म्हणजे तीन वर्ष आता होतील, सदर ठराव केंद्राच्या मंजुरीसाठी दिल्लीला गेलेला आहे.
प्रक्रिया चालू आहे, त्याच्यावर त्याच्यावर प्रोसिजर चालू आहे. अजूनपर्यंत आजच्या तारखेपर्यंत त्याचं अधिसूचना किंवा गॅझेट निघालेलं नाही. आत्ता शेवटची आजची बातमी अशी आहे की सतरा सप्टेंबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या दिवशी ह्या विमानतळाचं उद्घाटन होणार आहे, म्हणजे आता दोन महिन्यावर येऊन ठेपलेलं आहे. पण अजून त्याचं नोटिफिकेशन निघालं नसल्यामुळं लोकांच्या मनात संदेह आहे, संशय आहे की का विलंब होतोय, विलंब होतोय. मला माहिती आहे की ते नाव पडण्याची नाईंटी नाईन पर्सेंट शक्यता, एक टक्का का नाही? नाईंटी नाईन पर्सेंट काय, ज्या राज्यात विमानतळ असतं त्या राज्याच्या विधानसभेचा ठराव हा केंद्राकडे जायला पाहिजे, तो गेला. तीन वर्ष झाली अजून त्याच्यावर अधिसूचना निघत नाही. तर हा लोकांच्या मनात संशय रास्त आहे. लोकांनी लढ्यात भाग घेतला, हजारो हजारो लोकांनी लढ्यामध्ये भाग घेतला, त्यांची अस्मिता आहे. हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. आम्हाला जेव्हा नाव मिळेल तर पुढच्या पिढ्या, आमच्या पिढ्या आणि पिढ्या आमचं भाग्य चांगलं होईल आणि येणारी पिढी ही सांगेल की आमचा कोणतरी नेता होता ज्यांनी खूप त्याग केला, त्याच्यामुळे त्यांचं नाव दिल्यात देणार आहेत किंवा द्या लवकरात लवकर द्यावा, अन्यथा इथल्या जनतेचा उद्रेक होईल असा मला इशारा द्यायचा आहे.
देशामध्ये ज्या पद्धतीनं खाजगीकरण, उदात्तीकरण आणि जागतिकीकरणाचा ज्या पद्धतीनं वाढ या ठिकाणी होताना दिसते, हेच खाऊजा धोरण जे आहे ते सर्वसामान्य जनतेसाठी तारक आहे, मारक आहे. कशा पद्धतीनं देशाच्या विकासासाठी, उद्धारासाठी कसं फायदेशीर आहे की मारक आहे?
बघा, आपण आपण निष्कर्षण बघ, बरोबर आहे. खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण हे खाऊजा धोरण आहे. L P G, liberalisation, privatisation, globalisation. तुमचा प्रश्न बरोबर आहे. जे एकोणीसशे एक्क्याण्णवपासून अंमलात येत आहे आपल्या देशामध्ये, म्हणजे आता त्याला जवळजवळ पण त्याला पस्तीस वर्ष व्हायला आली. काय अनुभव आहे कुठल्याही धोरणाचा? बेरोजगारी वाढली की कमी झाली? उत्तर आहे वाढली. आर्थिक विषमता वाढली की कमी झाली? वाढली. घोषणा काय करतात? आम्ही प्रचंड प्रगती केली दहा वर्षात गेल्या. मग ऐंशी कोटी जनता देशातली मोफत अन्नधान्य का घेते? का त्या ते फुकट फुकट घेतात? का घेतात? का त्यांना काय चोरून घेतात? मग गरिबी ही इतकी ऐंशी कोटी जनता म्हणजे किती झाली? बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. म्हणजे बेरो जे मूलभूत प्रश्न आहेत पोटापाण्याचे हे गेल्या खाजाऊ धोरणाच्या कालावधीमध्ये प्रचंड वाढलेले आहेत. जनतेचं राहणीमान घसरलेलं आहे. जो इंडेक्स आहे H D I index, human development index H D I, त्याच्यामध्ये भारत एकशे तेविसावा येतोय जगातल्या सगळ्या देशांमध्ये. म्हणजे माणसाचं, भारतीयांचं प्रत्येक गोष्टीमध्ये भारत मागे पडलेला आहे. आणि आपण सांगतो चौथी अर्थव्यवस्था झाली, चौथी अर्थव्यवस्था झाली, मग ऐंशी कोटी लोकांना धान्य मोफत द्यावं का लागतो, हा प्रश्न आहे. तर या खाजाऊ धोरणामुळं फक्त ठराविक लोकांचं भलं झालं झालं म्हणजे आजचे दिन आले कुणाचे, ह्या देशातल्या बड्या भांडवलदारांचे. आजसुद्धा एक टक्के जनतेजवळ सत्याहत्तर टक्के संपत्ती देशाची आहे. एक टक्का देशातल्या जनते सत्याहत्तर टक्के ही आर्थिक विषमता प्रचंड वाढलेली आहे. हे खाजाऊ धोरण फेल झालेलं आहे असं माझं मत आहे.
रायगड जिल्हा ही क्रांतिकारी, लढाऊ आणि ऐतिहासिक भूमी मानली जाते. लढाऊ जे चळवळी आहेत त्याच्यासाठी ही सुपीक भूमी या ठिकाणीच्या आधीचे जे महापुरुष होते, सर्व जाती धर्माचे बहुजन समाजाचे जे महापुरुष आहेत त्यांनी जो या ठिकाणी ही चळवळ अधिक मजबूत केली भूमिपुत्रांची, प्रकल्पग्रस्तांची, त्यातलंच एक भाग्यविधाते आपण प्रकल्पग्रस्तांचे म्हणतोय की दिबा पाटील साहेब. आणि ज्या पद्धतीनं पूर्वी लढे व्हायचे त्या लढ्याची ताकद अधिक उग्र आणि आंदोलनं मोठी व्यापक स्वरूपाची दिसायची. मात्र आत्ता जे जे काही प्रकल्प नव्याने येतात त्यामध्ये शेतकऱ्यांची गळचेपी होते, भूमिपुत्रांची गळचेपी होते. हे सगळं बदल का होतोय? पूर्वी जे लढे होते ते धैर्यवान होते, धाडसी होते, निस्वार्थी होते, त्यागी वृत्तीचे होते आणि समर्पक वृत्तीचे होते. आता नेत्यांची तशा लढाऊ नेत्यांची कमतरता आहे का? आपण कामगार चळवळीमध्ये आहात आणि एकूणच प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांच्या चळवळीत गेली अनेक वर्ष आपण स्वतःला वाहून घेतलंय. कसं बघता नेत्यांची जी भूमिका आहे ती दुटप्पी आहे, जनतेशी अप्रामाणिक आहे, काय नेमकं?
धरे शील फार सॉरी दमनशील फार चांगला प्रश्न विचारला. ह्यामुळंच सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत जनतेचे. आपला रायगड जिल्हा ऐतिहासिक जिल्हा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचा जिल्हा. छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी जनतेला जमिनी वाटल्या, रयतेचा राजा. त्यानंतर आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके ज्यांनी सशस्त्र लढा केला ते, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्यांनी घटना दिली त्यांचासुद्धा महाडला चौदा तलाचा असेल सगळ्या त्यांचीसुद्धा हे आहे. हा असा. आणि त्यानंतर चिरनेरचा जंगल सत्याग्रह, स्वातंत्र्यानंतर चौऱ्याऐंशीचा शेतकऱ्यांचा लढा, अशी लढ्याची पार्श्वभूमी असलेला हा जिल्हा, लढाऊ जिल्हा, शेतकऱ्यांचा जिल्हा. पण आजची परिस्थिती काय? आजची परिस्थिती अशी आहे की एक दिबा पाटील साहेबांचा अपवाद होता म्हणून त्यांचं नाव आज पडलं पडत आहे. पण बाकी जे नेते आहेत हे सगळे धंदेवाईक नेते आहेत ज्यांचा मुख्य उद्देश हा पैसा कमवणं आहे. या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात अत्यंत अप्रामाणिक धंदेवाईक नेतृत्व आज लाभलेलं आहे आणि सर्व पक्षात त्यांचा सुलसुलाट आहे. त्यामुळं जनतेचे प्रश्न हे साईडलाईन होतात. जनतेचे जे प्रश्न आहेत ह्या प्रश्नाला दुय्यम स्थान मिळतं, त्यांच्या धंद्यांना पैसा कमवण्याला हा प्रथम स्थान मिळतं. त्यामुळं मला एकच सांगायचं आहे की दिबा पाटलासारखा नेता होणं नाही, ही पार्श्वभूमी आता तरुणांनी जागृत झालं पाहिजे. हा आपला जो इतिहास आहे, नारायण नागू पाटील नावाच्या एका अलिबागच्या लढ्यात माणसानं कसेल त्याची जमीन आणि कुल कायदा आणला, आज त्या जमिनी घेतायत, आपल्याला भूमिहीन करतायत. अशा परिस्थितीत तरुणांनी या सगळ्या इतिहासाचा अभ्यास करून आपण त्याच्याविरुद्ध लढा केला, सरकारला झुकवू शकतो. उदाहरणार्थ महामुंबई एस सी झेड, देशातल्या सर्वात मोठ्या भांडवलदाराचा प्रकल्प, मुकेश अंबानीचा, तीस हजार एकर जमिनीवरचा, इथल्या पैनमधल्या आणि पनवेलमधल्या उरणमधल्या शेतकरी लढा केला आणि तो महामुंबई एस सी झेडचा प्रकल्प रद्द करावा लागला. जमिनी आपल्या टिकवल्या, आज त्या जमिनीला करोड रुपयाची भाव येत आहे. तर लढा केल्यावर जिंकू शकतो, परंतु नेतृत्व प्रामाणिक पाहिजे आणि जनतेचा सहभाग पाहिजे. जन आंदोलन आणि जनशक्ती हीच ह्या देशातली सर्वात मोठी शक्ती आहे, ती सक्रिय करण्याची गरज आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, राज्य आणि केंद्र सरकार जे काही कायदे तयार करते, कामगार चळवळीचे असेल किंवा भूमिपुत्र आणि नव्यानं विकासाच्या नावाखाली जे काही प्रकल्प मोठमोठ्याने उदयास येतात, रायगड असेल, आता तिसरी मुंबई म्हणून देखील आता नव्यानं उदयास येत आहे, विस्तार वाढतोय सर्व गोष्टींचा, तर ज्या पद्धतीनं हे कायदे किंवा सरकारचे जे काही धोरणं आहेत ती धोरणं जनतेसाठी पोषक आहेत की कशा पद्धतीनं हानिकारक आहेत?
अत्यंत हानिकारक हुकुमशाही पद्धतीचे आहेत. म्हणजे जनतेला त्यांचे मूलभूत अधिकार जे घटनेने दिलेले आहेत ते सुद्धा वापरणं कठीण होऊन बसले आहे. आज काही राज्यात आणि महाराष्ट्रात महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा आला, कुठलीही ॲक्टिव्हिटी कार्य हे बेकायदेशीर ठरवतात, त्याच्याविरुद्ध आता लढा चालू आहे. बघा ना, आत्ताच मराठी हिंदी लादण्याचा प्रयत्न केला, जनतेने विरोध केला, प्रचंड विरोध केला. सांगण्याचा मुद्दा काय आहे, ही जी धोरणं आहेत, औद्योगिक धोरणं, कामगारविषयक धोरणं, ही सगळी हुकुमशाही पद्धतीची आहेत, परंतु आपला देश लोकशाही प्रधान आहे. ही धोरणं जी आहेत ही जनता विरोधी आहेत, त्याच्यामुळे जनता याच्याविरुद्ध पेटून उठेल आणि ही धोरणं सरकारला बदलावी लागतील किंवा सरकार बदलण्याची क्षमता आपल्या देशातल्या जनतेमध्ये आहे. लोकशाही टिकणार, परंतु त्याला मात्र कसोटीतून अग्निदिव्यातून जावं लागणार, त्यावेळी आपली लोकशाही हे अबाधित राहणार.
धन्यवाद. एकूणच आपल्यासोबत होते कामगार चळवळीतील आणि भूमिपुत्रांच्या आणि प्रकल्पग्रस्तांच्या लढा चळवळीतील एक अग्रगण्य असं नेतृत्व, व्यक्तिमत्व. कामगार चळवळीमधून आता ते निवृत्त होत आहेत, मात्र त्यांनी असं सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये अधिक व्यापक स्वरूपामध्ये, अधिक प्रभावीपणे या सामाजिक आणि भूमिपुत्रांच्या प्रकल्पग्रस्तांच्या चळवळीमध्ये झोकून देऊन काम करण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. याबरोबरच जो तरुण आहे त्या तरुणानं देखील या चळवळीमध्ये स्वतःला झोकून दिलं पाहिजे. अन्याय अत्याचाराच्या ज्या घटना होत आहेत किंवा भूमिपुत्रांवर, प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होतो त्या ठिकाणी तरुणांना आपली रोखठोक अशी भूमिका घेतली पाहिजे, स्पष्ट केली पाहिजे, कारण का युवा हा देशाचं प्रतिबिंब आहे आणि त्याच्या माध्यमातूनच आता भविष्यामध्ये एक नवी क्रांती घडवण्याचा विचार आणि संकल्प भूषण पाटील यांनी या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.